मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. Maha TETमध्ये आज आपण बघत आहोत बालकेंद्रित अध्यापन, जो की खूप महत्त्वाचा पॉईंट आहे आणि आपल्याला 3 गुण, 3 ते 4 गुण देऊन जाणारा पॉईंट आहे मित्रांनो. तर आपण सोप्या पद्धतीने बघणार आहोत, फक्त 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण 2 ते 3 4 मार्क कव्हर करणार आहोत. तर बघा मित्रांनो काय आहे यामध्ये. सर्वप्रथम बघा, बालकेंद्रित अध्यापन म्हणजे काय. मित्रांनो बालकेंद्रित अध्यापन म्हणजे काय, तर यामध्ये अध्यापन प्रक्रियेत विद्यार्थी हा केंद्रबिंदू असतो मित्रांनो आणि शिक्षक हा फक्त मार्गदर्शक असतो. मित्रांनो आपल्याला विद्यार्थ्याला केंद्रामध्ये ठेवून त्याला कशा सोयीसुविधा हव्या आहेत त्यानुसार त्याला शिकवायचं आहे. आपण एक फॅसिलिटर आहोत मित्रांनो, मार्गदर्शक आहोत. आपल्याला विद्यार्थ्याला रचनात्मक पद्धतीने शिकवायचं आहे की त्यामध्ये काय क्वालिटी आहेत त्याला आपल्याला त्याच्यासमोर आणायचे आहेत, ते मांडायचे आहेत आणि त्यानुसार त्याला एक चांगली दिशा द्यायची आहे मित्रांनो. त्याला आपल्याला पाठ कर, स्वाध्याय पूर्ण कर या गोष्टी किंवा पनिशमेंट मिळेल या सगळ्या गोष्टीपासून आपल्याला त्याला काय म्हणजे त्याला भीतीदायक वातावरण नाही बनवायचं आहे. त्याच्या सोयीनुसार बालकेंद्रित सोयीनुसार म्हणजे त्याच्या मनानुसार त्याला चांगलं देण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि शिक्षक इथे मित्रांनो मार्गदर्शक आणि फॅसिलिटर आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा, अध्यापन प्रक्रियेत, बालकेंद्रित अध्यापन प्रक्रियेत बालक हा केंद्रबिंदू असतो मित्रांनो, बरोबर. त्यानंतर इथे लक्ष द्या, एक टॉपिक एक काय दिलेलं आपल्याला नोट दिलेलं आहे. येथे teacher is a guide not a boss. आपण फक्त मार्गदर्शक आहोत मित्रांनो, बॉस नाहीत. म्हणून आपलं काम आहे त्याला योग्य दिशा दाखवणे, त्याला सुलभ म्हणून त्याला आपण आपली मदत करायची आहे, बस एवढंच आपलं काम आहे. आणि जे पण आपलं केंद्रबिंदू असणार आहे तो आपला विद्यार्थी म्हणजे बालक असणार आहे. हे बालकेंद्रित शिक्षणाचं महत्त्व आहे मित्रांनो. त्यानंतर बघा पुढे, बालकेंद्रित शिक्षण संकल्पनेचा उगम. मित्रांनो हा आपण व्हिडिओ घेणार आहोत. यानंतर आपण यावर 15-15 प्रश्नाची सिरीज चालू केलेली आहे. तर आपला हा जो टॉपिक आहे हा इथेच क्लिअर होणार आहे आजच्या आज. आज हा व्हिडिओ आपण घेणार आहोत आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये 15 प्रश्न आणणार आहोत, जेणेकरून आपलं हा टॉपिक डबल वाचायची आपल्याला गरज पडणार नाही. तर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि ही सिरीज जर तुम्हाला चांगली वाटत असेल तर कमेंटमध्ये YES असं येस टाईप करून आमची प्रेरणा वाढवा, तेवढं आमचं सहकार्य करा मित्रांनो. तर बालकेंद्रित शिक्षण संकल्पनेचा उगम बघा मित्रांनो कसा झाला. बालकेंद्रित शिक्षणाची संकल्पना पुढील शिक्षण तज्ज्ञांनी मांडली आहे, ज्यामध्ये जीन प्याजे, लेव वायगोस्की आणि जॉन डिवी आहेत मित्रांनो. तर यांनी काय काय सांगितले ते बघा. जीन प्याजे म्हणतात बालक स्वतः अनुभवातून शिकतो आणि यांची जी थेरी दिलेली आहे ती आहे कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट थेरी मित्रांनो. बालक स्वतः अनुभवातून शिकतो आणि यांची थेरीचं नाव आहे कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट थेरी. लेव वायगोस्की काय म्हणतात, सामाजिक परस्पर व संवादातून शिक्षण होते. लेव वायगोस्कीचं म्हणणं आहे ZPD, zone of proximal development. मित्रांनो आपण एखाद्या बालकाला सायकल शिकवत आहे तर तो घाबरतो, म्हणून आपण थोडं त्याला मागून हात धरतो आणि जसं त्याला कॉन्फिडन्स येते तसं आपण त्याला हळूहळू हळूहळू आपण आपला हात काढून घेतो. म्हणजे हे कसं आपण सहाय्याने म्हणजे परस्पर संवादातून शिकवत आहोत मित्रांनो, बरोबर. जॉन डेवी बघा, लर्निंग बाय डुईंग. जॉन डेवीचं म्हणणं आहे विद्यार्थी जेवढं करून शिकेल तेवढं चांगलं, काही पण असो, करून शिकण्याला महत्त्व आहे मित्रांनो, अनुभवाधारित शिक्षणावर. त्या गोष्टी लक्षात ठेवा. जीन प्याजे, लेव वायगोस्की आणि जॉन डेवी काय म्हणतात ते, त्यांची थेरी लक्षात ठेवा. Cognitive development theory, zone of proximal development आणि लर्निंग बाय डुईंग.
मित्रांनो त्यानंतर बघा, पारंपरिक जे अध्यापन होतं आणि आताचं जे बालकेंद्रित अध्यापन आलेलं आहे त्यामध्ये काय फरक आहे ते. तर मित्रांनो इथे बघा तुम्ही, पारंपरिक पद्धत इकडे दिलेली आहे आणि बालकेंद्रित पद्धत इकडे दिलेली आहे. पहिले काय होतं, पारंपरिकमध्ये शिक्षण केंद्रस्थानी होता, पण आता विद्यार्थी केंद्रस्थानी आहे. पहिले होतं पाठांतरावर जास्तीत जास्त भर, पण आता समज व अनुभवावर भर दिलेला आहे मित्रांनो, जे की चांगलं आहे. पहिले एकतर्फी संवाद होतं, शिक्षक फक्त लेक्चर पद्धती करत होते, पण आता द्विपक्षीय संवाद आहे, म्हणजे चर्चा आहे, डिस्कशन आहे, गटचर्चा आहेत, या गोष्टी होणार आहेत. पहिले शिस्तीवर जास्त भर होता, पण आता सहभागावर जास्त भर आहे. जेवढं सहभाग चांगला राहील तेवढं बालकेंद्रित शिक्षण चांगलं होईल आणि बालक विद्यार्थी तेवढं चांगल्या प्रकारे शिकेल, असं आपलं बालकेंद्रित शिक्षणाचं धोरण आहे मित्रांनो. यामध्ये बघा, मराठी विषयात बालकेंद्रित अध्यापन कसे वापरावे, खूप महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो आणि हे आपल्याला करायचं आहे. आपण पात्रता परीक्षा देत आहोत म्हणजे आपण शिक्षक होणार आहोत, तर आपण कसं ते शिकवायचं आहे ते आपल्याला सांगायचं आहे मित्रांनो, बघायचं आहे. तर इथे बघा, कविता जेव्हा आपण अध्यापन करतो तेव्हा सर्वप्रथम आपल्याला कविता वाचून दाखवायच्या आहेत, बरोबर. त्यानंतर विद्यार्थ्यांना त्यांच्या भावना व्यक्त करू द्यायच्या आहेत. आपण कविता वाचली, विद्यार्थ्यांना समजली आणि त्यानंतर त्यांना त्यांची भावना व्यक्त करू द्यायची आहे आणि काही प्रमाणात अभिनय आणि नाट्यीकरण यामधून पण आपल्याला कविता शिकवायची आहे मित्रांनो, जेणेकरून विद्यार्थी कंटाळणार नाही, त्यांना अभ्यास जड जाणार नाही आणि चांगल्या प्रकारे चांगल्या व्यवस्थितपणे ते कविता अध्यापन करतील. त्यानंतर मित्रांनो उदाहरण दुसरं आहे, गद्यपाठ कसे शिकवावे. त्यामध्ये चर्चा पद्धती, एखादा गद्यपाठ आहे त्यामधले जेवढे कॅरेक्टर आहेत त्यांना तुम्ही वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना कॅरेक्टरचे नाव द्या आणि त्यांना चर्चा पद्धतीनुसार ते करायला लावा. भूमिका अनुभव, तेच रोल प्ले, चित्र आधारित प्रश्न, जे पण पुस्तकामध्ये चित्र दिलेले आहेत त्यावर त्यांना प्रश्न विचारा, त्यामध्ये त्यांना मनोरंजन काय वाटते ह्या याच्याकडे लक्ष द्या, असं आपलं म्हणणं आहे मित्रांनो. त्यानंतर बघा तिसरा पॉईंट आहे लेखन कौशल्य. मित्रांनो स्वतःचा अनुभव लिहिण्यास सांगा. एखाद्या यात्रेमध्ये तुम्ही गेले तिथे तुम्हाला काय काय अनुभव आले, तुम्ही शाळेत येता तुम्हाला काय अनुभव येते, तुम्ही एखाद्या कार्यक्रमात गेले तिथे तुम्हाला काय अनुभव आले, असे मित्रांनो त्यांना त्यांच्या अनुभवावर काय काय गोष्टी आहेत ते लिहिण्यास सांगा, जेणेकरून ते बोर होणार नाही आणि त्यांनी काय काय अनुभव केले ते चांगल्या प्रकारे मांडू शकतील. सर्जनशील लेखन ही पण एक गोष्ट आहे. त्यानंतर बघा मित्रांनो खूप महत्त्वाचं आणि आपल्याला एक गुण देऊन जाणारा पॉईंट आहे बाल शिक्षणाचे फायदे. मित्रांनो बाल शिक्षणाचे फायदे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. आत्मविश्वास वाढतो सर्वप्रथम, त्यानंतर सर्जनशीलता वाढते मित्रांनो, त्यानंतर समज कायम राहते, विसरत नाही बालकेंद्रित शिक्षणामध्ये. काहून? कारण की सहभागीनं शिक्षण आहे, बालकेंद्राच्या विद्यार्थ्याच्या मनाने आहे, म्हणून तो विसरण्याचे चान्सेस खूप कमी आहे. भाषा कौशल्य विकसित होते मित्रांनो. बालकेंद्रित शिक्षणाच्या फायद्यामध्ये भाषा पण खूप चांगल्या प्रकारे विकसित होते मित्रांनो, भाषा कौशल्य. इथे बघा ही ट्रिक मित्रांनो आपल्याला कामी येणारी आहे की Maha TETमध्ये विचारले जाणारे प्रश्न कसे असू शकतात. तर सर्वप्रथम मित्रांनो व्याख्या आधारित असतात, उदाहरण ओळखा प्रकार असतात, पारंपरिक व बालकेंद्रित तुलना असते मित्रांनो, जे की आपण आताच बघितली काय आहे पारंपरिक शिक्षणामध्ये आणि बालकेंद्रित शिक्षणामध्ये फरक ते बघितलं. परिस्थितीजन्य मित्रांनो सगळ्यात जास्त विचारतात ॲप्लिकेशन बेस्डवर प्रश्न, तर ह्या गोष्टी आपण बघणार आहोत, पण कधी पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा आपण 15 प्रश्न आपण आणणार आहोत की कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर आपल्यासोबत जुळून राहायचं आहे, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि कमेंटमध्ये जर तुम्हाला हा व्हिडिओ हा सिरीज आवडत असेल तर YES type करायचा आहे मित्रांनो.
इथे बघा, इम्पॉर्टंट एक्झाम पॉईंट कसे आहेत, 2-3 मार्क्स फिक्स आहेत आपले जर हे पॉईंट आपण व्यवस्थित बघितले तर. शिक्षक हा मार्गदर्शक असतो मित्रांनो, बॉस नाही. फॅसिलिटर आहे, गाईड आहे, बॉस नाही. विद्यार्थी सक्रिय असतो, विद्यार्थी बालकेंद्रित शिक्षणामध्ये ॲक्टिव्ह आहे मित्रांनो, सक्रिय असतो. अनुभवाआधारित शिक्षण, जेवढं विद्यार्थी अनुभवावर शिकेल तेवढं तो चांगल्या प्रकारे शिकेल, ही पॉईंट हे लक्षात ठेवायचं आहे. आणि वैयक्तिक फरकांचा आदर मित्रांनो, इन्क्लुझिव्ह education आहे आपलं, तर वैयक्तिक फरक जे पण असतील त्याचा आदर करायचा आहे, न की तिरस्कार करायचा आहे. एखादा विद्यार्थी समजा ढ असेल किंवा कोणत्या तरी बाबीने तो झुंजत असेल तर मित्रांनो त्याला हसून किंवा त्याचं मनोगत कमी त्याचं मनोबल कमी करण्यापेक्षा त्याचा आदर करून त्याचा आत्मविश्वास वाढवायचा आहे मित्रांनो. हा बालकेंद्रित धोरणाचा उद्देश आहे. मित्रांनो आपण बघितला हा टॉपिक फक्त अवघ्या 5 ते 7 मिनिटांनी. तर मित्रांनो याच्यावरती प्रश्न पण आपण अवघ्या 5 ते 7 मिनिटात बघणार आहोत व्हिडिओमध्ये पुढच्या. तर मित्रांनो 10 ते 15 मिनिटांमध्ये आपण 3 ते 4 मार्क कव्हर करत आहोत, तर याच्यापेक्षा चांगलं काय? तर मित्रांनो एक लाईक करणं तर चालतेच आपल्यासाठी, आणि सबस्क्राईब करणं आणि कमेंटमध्ये YES type करणं. तर मित्रांनो शेवटपर्यंत येण्यासाठी thank you. Like करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलसोबत जुळून राहा. PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल JobStationR इथे मिळेल. Thank you so much.